रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. तर नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर येईल त्या सहा तारखेला आपल्याला देवशयनी आषाढी एकादशी येत आहे, तर रविवारी. तर त्या दिवशी आपल्याला छान पूजा करायची आहे, विशेष पूजा करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शास्त्रोक्त पद्धतीने पूजा कशी करायची आहे, घरच्या घरी आपण आषाढी एकादशी पूजा पूजा करायची आहे, विशेष पूजा करायची आहे. जर तुम्हाला पंढरपूरला नाही जाता आलं तर तुम्ही घरच्या घरीही पंढरपूर म्हणजे आपले विठ्ठल रुक्माईची मूर्तीवर आपण अभिषेक करू शकता आणि छान सेवाही करू शकतात. आणि दुसरं म्हणजे आपल्याला उपाय करायचा आहे तर त्या दिवशी तुळशीपत्राचा, तर आपल्याला तुळशीपत्राचा हे उपाय करायचा आहे, तर नक्कीच त्या दिवशी तुम्ही करा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तेच सांगणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक सगळी सेवा तुम्हाला कळेल. तर आपला बघा त्या विठ्ठल पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी दाखल होतात बघा त्या दिवशी सर्व भक्त म्हणजे बघा आपला वारकरी संप्रदायाचा सर्वात मोठा उत्सव असतो. वैष्णवासाठी या पवित्र दिवसाचे विशेष महत्त्व आहे. म्हणून आषाढी एकादशीला दिवशी लाखोंच्या संख्येने वारकरी भक्त पंढरपूरच्या विठ्ठलाचं दर्शन घेतात, त्यांचा आशीर्वाद घेतात. बघा आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला देवशयनी आषाढीही म्हणतात. तर त्या दिवशी ही आप बघा त्या दिवशी आपले विष्णू हे देव निद्रिस्त होतात अशी समजूत आहे. आणि आध्यात्मिक आणि धार्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला खूप खूप महत्त्व आहे. त्यामुळे ही विशेष पूजा आपल्याला त्या दिवशी करायची आहे. तर आपल्याला त्या दिवशी पूजा करताना बघा आपल्याला लवकर उठायचं आहे, आपल्याला देव आपल्या दारासमोर रांगोळी छान काढायची आहे आणि जिथे आपण पूजा मांडणार आहे देवघराच्या तिथेच आपल्याला चौरंग घ्यायचं आहे. चौरंगावर लाल वस्त्र किंवा आपण पिवळे वस्त्र टाकायचं आहे. त्यावरती आपल्याला मूर्ती मूर्ती ठेवायची आहे. जर तुमच्याकडे विठ्ठल रुक्माईची मूर्ती नसेल तर विष्णूच्या मूर्ती रंगनाथ आपल्याकडे सगळ्यांकडे असतो, तर त्यावर ते तुम्ही अभिषेक केला तरी चालतं. तर बघा सर्वप्रथम आपल्याला गणपतीची पूजा करायची आहे. सर्वप्रथम आपलं पूर्व प्रथम पूजनीय आपले गणपती, तर आपल्याला ओम गण गणपती म्हणून आपल्याला सर्वप्रथम गणपतीचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विठ्ठल रुक्माईचं अभिषेक मूर्तीवर करायचा आहे. बघा तुमच्याकडे जर मूर्ती नसेल तर फोटो केला फोटोवर तुम्ही असं छान पुसून घ्यायचं आहे आणि ते चौरंगावर मांडून आपण छान पूजा करायची आहे. तर त्या दिवशी आपल्याला हळदी कुंकवाचं पाणी करायचं आहे आणि त्या दिवशी आपल्याला पंचामृत करायला विसरायचं नाही, पंचामृत करायचं आहे. त्यानंतर आपल्याला वस्त्रमाळा घालायच्या आहेत आणि आपल्याला तुळशीपत्र नक्कीच वाय अर्पण करायचं आहे, कारण तुळशीपत्रशिवाय आपल्या विष्णूंची पूजा अधुरी मांडली जाते, त्यामुळे तुळशीपत्र अर्पण करायला करायचंच आहे. तर मी आज उपायही सांगणार आहे, तर पुढे सांगणार आहे, तर ते कोणता उपाय करायचा आहे ते सांगते. आधी पहिले पूजा सांगते. बघा, पंचामृतानं अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला जी काही हाताची तर्जनी असते त्या तर्जनीने आपल्याला चंदनाचा टीका लावायचा आहे, चंदनाचा टीका लावायचा आहे. परत ते आपला विट बुका असतो तर ते बुकाही लावायचा आहे. तर बघा, आता आपल्या तर्जनीने आपण लावायचा आहे चंदनाचा टीका. आणि खरंच खूप छान मनोभावे पूजा करा. खरंच साधी सोपी आहे पूजा. आणि असा अभिषेक करून छान असे तुम्हाला ताटामध्ये ठेवून विष्णूंची विठ्ठल रुक्माईची मूर्ती ताटात ठेवून तुम्ही छान सुशोभित असं छान सजवलं तरी चालतं. त्यापुढे आपले छान रांगोळी काढायची आहे, धूप दिवा लावायचा आहे. त्या दिवशी आपल्याला सर्वप्रथम आपल्याला दिव्यामध्ये तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाच्या दिव्याला हळदी कुंकू व्हायचा, अक्षदा व्हायचा आणि फूल व्हायचं आहे. तुपाचा दिवा नक्की लावा, कारण त्या दिवशी आपले खरेच देव आपल्या घरात आल्यासारखं आल्याचं हे होतं. बघा, कधीही आपण छान अशी पूजा केली की आपण असं वाटतं की समोर आपले देव बसलेले आहे. तर त्या दिवशी आपल्याला विष्णूंची छान पूजा करायची आहे. बघा, कृष्ण अवताराचा आहे विठ्ठलाचा म्हणजे बघा विठ्ठल म्हणजेच कृष्ण अवतार असतो, म्हणजे विष्णूचा अवतार असतो. त्याच्यामुळे छान अशी पूजा करायची आहे शास्त्रोक्त पद्धतीने. जर तुमच्याकडे अशी मूर्ती नसेल तर रंगनाथा असेल तर तुमच्या बाळकृष्णावरही तुम्ही अभिषेक केला तरी चालतं. बघा, आपल्यानंतर आहे तुळशीचं. बघा, तुळशीचं तुळशीपत्राचा आपल्याला काय उपाय करायचा आहे तर बघा, त्या दिवशी आपल्याला विष्णू नामावली करायचं आहे. एक हजाराचं असतं तर ते एक हजार आपल्याला नामावली करायची आहे. तर बघा, त्यासाठी आपल्याला विश तुळशीपत्र एक हजार जर तुम्हाला मिळाले तरी चालतं, जर नाही मिळाले तर पाच एकवीस जरी तुळशीपत्र मिळाले तरी चालतं, जरी एक जरी असेल तरी चालतं. बघा, आपल्याला त्या दिवशी विष्णू नामावली करायची आहे. तर तुम्ही ही सेवा सकाळी करू शकता, दुपारी करू शकता किंवा संध्याकाळी, फक्त बारा ते साडेबारामध्ये करू नका. बघा, त्या दिवशी सहा तारखेला आपल्याला आषाढी एकादशी आहे, देवशयनी एकादशी आहे. तर त्या दिवशी आपल्याला सकाळी साडेचारच्या नंतर ब्रह्ममुहूर्तावर पूजा करू शकता किंवा सकाळीही तुम्ही पूजा करू शकता. फक्त बारा ते साडेबारापर्यंत करू नका. संध्याकाळी सव्वा सातपर्यंत तुम्ही ही पूजा करू शकता. बघा, नंतर आपल्याला म्हणजे तुळशीपत्र जे आहे एक हजार मिळालं तरी चालतं, कारण मार्केटमध्ये फुलं जिथे तुम्ही फुलं घ्यायला जाता तिथं तिथे तुम्हाला भेटलं आहे तरी चालतं, नाही भेटलं तर हरकत नाही. तुम्ही पाच किंवा एकवीस किंवा असे एक जरी प तुळशीपत्र असेल तरी चालतं. फक्त त्याला आपण जेव्हा वाहतो तेव्हा मंजिरी असली पाहिजे, कारण ते आपल्याला तुला फुलं तुम्ही जिथून फुलं आणताल तिथे तुम्हाला भेटलं भेट भेटून जाईल. किंवा तुमच्या कुंडीमध्ये तुळशी, प्रत्येकांच्या घरी तुळस असतीच, तर तिथे तुम्ही आदल्या दिवशी तोडायचं आहे. बघा, तो आदल्या दिवशीच तुळशी तोडायची आहे. त्या दिवशी एकादशी दिवशी तुळशीला हातही लावायचा नाही, स्पर्श करायचा नाही, पाणीही घालायचं नाही, कारण तुळशीलाही आपली उपवास असतो, त्या दिवशी व्रत असतो. त्याच्यामुळे आदल्या दिवशीच तुम्ही ही सगळी तयारी करायची आहे. तर बघा, आपल्याला हे तुळशीपत्र असं घ्यायचं आहे आणि आपल्या विठ्ठल रुक्माईच्या पा म्हणजे चरणाशी आपल्याला ठेवायचं आहे. तर बघा, असं ठेव तुळशीपत्र एक घ्यायचं आहे. ओम केशवाय नमः, ओम केशवाय नमः असं म्हणजे प्रत्येक नावं घ्यायचे आहेत आणि तिथे तुळशीपत्र त्यांच्या चरणाशी ठेवायचं आहे विठ्ठलाच्या. तर अशा प्रकारे करायचं आहे. तर असा तुम्ही एक हजार वेळेस करायचा आहे. विष्णू नामावली करणं खरंच खूप प्रभावी सेवा आहे. तुम्ही ही सेवा कोणीही करू शकतं, आपले पुरुष करू शकतं, स्त्री करू शकतं, विद्यार्थी करू शकतं. खरंच खूप छान प्रभावी सेवा आहे. तर बघा आपल्याला एक हजार जरी तुळशीपत्र नाही मिळालं तरी चालतं. बघा एक जरी मिळालं तरी किंवा पाच जरी मिळालं तरी बघा पाच वेळेस आपण ना ठेवलं ना तर जी शेवटची असते ना तुळशीपत्र, परत ते उचलायचे, परत ते ठेवायचे, परत ते उचलायचे, परत ते ठेवायचं, असं एक हजार करायचं आहे. तर आपल्याला हे कृष्ण vishnu sahasranamam namavali हे पुस्तक जे असतं तर ते नक्कीच तुम्हाला बाजारात भेटेल किंवा आपल्या गुगलवर स सर्च करा, तुम्हाला नक्कीच त्याची लिस्ट मिळेल. तर त्याचं त्याच्यावर बघून तुम्ही मोबाईलवर बघूनही तुम्ही कृष्ण नामावली तुम्ही करू शकता. आणि ते अर्पण आपल्याला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे, कारण आपली लक्ष्मी म्हणजे तुळशी असते आणि बघा ल विष्णुप्रिय आहे, कारण विष्णूला तुळशी खूप प्रिय आहे. प्रत्येक विष्णूला प्रसाद जेव्हा देतो तेव्हा आपल्याला तुळशीपत्र टाकल्याशिवाय ते ग्रहण करत नाहीत, म्हणजे प्रसादही ग्रहण केला जात नाही असं म्हणतात. त्याच्यामुळे आपण प्रसादामध्येही आपण तुळशीपत्र ठेवतो, त्याच्यामुळे आपण तुळशीला खरंच खूप महत्त्व आहे आणि प्रत्येकांच्या घरी तुळशी असतं, तुळस असतीच असती. तर तुम्ही आदल्या दिवशी ही तुळशीपत्र नक्कीच ठेवा आणि ही सेवा खरंच करा. खूप प्रभावी सेवा आहे. आपले सर्व आपल्या घरामधले आर्थिक प्रॉब्लेम, तुमचे काही मनोकामना असेल तर ते नक्कीच पूर्ण होईल. तर आता बघा हे जेव्हा एक हजार तुळशीपत्र जेव्हा तुम्ही चरणाशी वाहिले आहेत तर त्या दिवशी दिवसभर राहायचं आहे, रात्रभर तशीच ठेवायचं आहे, उचलायचं नाही. म्हणजे दुसऱ्या दिवशी बघा the the Ashadhi Ashadhi एकादशीच्या दुसऱ्या दिवशी द्वादश असतं, तर त्या दिवशी आपल्याला हे सगळे तुळशीपत्र आपल्याला घ्यायचे आहे. तर त्यातलं एक तुळशीपत्र आपल्याला आपले जिथं आपले पैसे ठेवतो किंवा आपले काय म्हणतात तिजोरी असते तर तिथं ठेवायचं आहे, किंवा आपल्या आपले जी पॉकेट असतं तर त्याच्यामध्येही तुळशीपत्र नक्कीच आपल्याजवळ ठेवायचं आहे. तर हे उपाय नक्कीच करा, कारण हे तुळशीपत्र आपल्याला आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आपले सगळं भरभराटी होते. हे नक्कीच उपाय करा, कारण प्रत्येकाने हे जे उपाय केले मागच्या वर्षी त्यांना खरंच खूप छान अनुभव आलेले आहेत. तर मीही स्वतःही ही सेवा नक्कीच करणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही पण हा उपाय नक्कीच करा. कारण ते तुळशीपत्र आपल्या आपल्या जिथे आपण पैसे ठेवतो तर तिथे ठेवलं तरी चालतं. हे तुळशीपत्र एकच तुळशीपत्र ठेवलं तर चालतं, पण नंतर हे जे तुळशीपत्र आपण त्याच्या चरणाशी बाकीचे वाहिले तर ते आपण विसर्जित करायचे पाण्यामध्ये, निर्माल्यामध्ये विसर्जन करायचं आहे. कचऱ्यात अजिबात टाकू नका. तर नाहीतर आपण जिथे आपली कुंडी असते ना तर तिथे त्या कुंडीच्या खाली किंवा झाडाच्या खाली हे तुळशीपत्र नंतर टाकून द्या, पण आपल्या कचऱ्यामध्ये टाकू नका. आणि ही सेवा खरंच नक्कीच हा उपाय करा. आणि हे एक तुळशीपत्र तुम्हाला खरंच तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नक्कीच आणेल आणि तुमची लक्ष्मी नेहमी सदैव तुमच्या पाठीशी अखंड राहील आणि तुमचा आशीर्वाद राहील. कारण तुळशीपत्राचा हे उपाय करा नक्कीच त्या दिवशी आषाढ एकादशी दिवशी. आणि मी जी काही सेवा सांगते नक्कीच ती सेवा करण्या करा, खरंच त्याच्यामध्ये तुम्हाला त्याचा अनुभव येईल आणि त्याची प्रचितीही तुम्हाला येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये हे सांगण्याचा प्रयत्न क केलेला आहे. तर शास्त्रोक्त पद्धतीने ही पूजा कशी करावी तेही सांगितले, खूप साधी सोपी पद्धतीने सांगितलेले आहे. आणि अशी छानशी विठ्ठल रुक्माईचं दर्शन घ्यायचं आहे. बघा, जेवढं शक्य होईल तेवढे छान रांगोळी काढा, त्यांना सजावट करा, जास्त जा फुलं म्हणजे वाहिलेला खूप छान दिसतं. मला तर अशी पूजा करायला खरंच खूप आवडतं, तर तुम्ही पण अशी छान पूजा करा. एकादशीच्या दिवशी रात्री आपल्याला तुळशीला दिवा लावायला विसरू नका. तुपाचा दिवा लावा आणि घरात पण तुपाचा दिवा दिवसभर लावला तरी चालतं, कारण अशी छानशी छ सुंदर पूजा करा. असं म्हणजे त्या दिवशी बघा आपले विष्णू आपल्या घरामध्ये आलेत आणि त्यांचे खूप छान सेवा करा, भक्तिभावाने मनोभावाने पूजा करा, नक्कीच तुम्हाला प्रसन्न होऊन आशीर्वाद दे दे देतात. तर आपले आजची व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि माहिती कशी वाटली ते पण सांगा. तर अशा छानशा व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.